त्यासाठी आपण आता जत्रेला चाललेलो आहोत, तर तिथली काय मजा आहे काय आहे सगळं तुम्हाला सांगतो. तुझ्याला टाकले बा.
आपलं टाकलं गेलं.
हा जबरदस्त विषय चाललेला आहे इथं.
तुम्ही कांदा नाही वापरला.
तुझा ताई एक चॅनल काढू आपण असं वाटतंय मला. कंपॅरिझन चाललेलं आहे इथं, ह्यांचं चांगलं झालंय का ह्यांचं चांगलं झालं. नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे की आज जसं आपण म्हटलो होतो काल की आज आपली आहे जत्रा आणि त्यासाठी आपण निघालेलो आहोत गावाकडे. सो आपण आता कर्जतमध्ये आहोत. आपलं कर्जतपासून गाव आहे 5 ते 7 किलोमीटर. तर तिथे आपण आता चाललेलो आहोत. तर तिथे सटवाई देवीची जत्रा आहे. सो बेसिकली सटवाई देवी जी आहे ती तिथलं म्हणजे ग्रामदैवत आपण म्हणू शकतो, तर ते आहे. आणि त्यासाठी आपण आता जत्रेला चाललेलो आहोत. तर तिथली काय मजा आहे काय आहे सगळं तुम्हाला सांगतो. ते घरं आहेत ते जसं आपण शनी शिंगणापूरला वगैरे बघतो, तर ते घरं जे आहेत त्यांना म्हणजे दार वगैरे लावत नाहीत, तिथे ओपनच असते सगळे दार वगैरे. तुम्हाला गेल्यावर मी दाखवतोच तसं, पण let's see तिथे गेल्यानंतर आपण बघूयात सगळं काय विषय आहे काय नाही तो. हे कोणाला घ्यायचंय पण? कोणाच्या बीबीला? त्यांच्या छोट्या बीबीला का? हा साठी तू 2 मिनिटं घालवतो ह्याच्यात. हा ओमी बघ, ओमी ओम तू चालत गेला असता आतापर्यंत. ओम लास्ट राव. प्रांशू यू.
काय आणलंय रे?
मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे इथे, ठीक आहे. आणि <clears throat> आपलं जे <clears throat> सगळी प्रोसेस असते बकरं वगैरे घेऊन जायचे ती तिथे झालेली आहे सगळी. आपण सगळं ते कट वगैरे करून सगळा कार्यक्रम केलेला आहे आता. आणि भाकरी वगैरे सगळं करायचं चाललं. तुम्हाला बाहेर मी जाऊन दाखवतो की काय काय कसं कसं चाललेली सगळी प्रोसेस ती. पण विषय असा झाला की ते बाहेर ब्लॉग करायचं म्हणलं की जरा लोक तोंडाकडे बघायला लागले, <laughs> त्यामुळे जरा मी बाहेर करत नाही आहे काय. आत्ता घरात आलो आहे मी आणि घरात येऊन ब्लॉग करतो आहे. मामाचं घर आहे आमच्या हे, मामाच्या घरात येऊन मी ब्लॉग करतो आहे. तर आता मी बाहेर जातो, तुम्हाला ते सगळे दाखवतो छोटे छोटे व्हिडिओज करून. आणि मग नंतर आपण <clears throat> देवीकडे जाऊया. देवीचं पण तुम्हाला मंदिर दाखवतो, तिथे काय काय कसं कसं सगळी <clears throat> आहे प्रोसेस. तुम्हाला ते दाराचं जे म्हणलं होतं की घराला दरवाजे जे असतात ना, ते दरवाजे नसतात घराला, तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला दाखवतो तुम्हाला.
इथे असे मस्त कट करण्याची तयारी चालू होती आणि इथे आपण बघू शकतो भाकरी वगैरे मस्तपैकी चालू होत्या, सगळं भाकरी वगैरे करत होत्या वहिनी वगैरे. आणि त्यानंतर आपण इकडे जे नवीन एक चूल बनवली होती भाजी वगैरे बनवण्यासाठी.
चूल तयार झालेली आहे आता मस्तपैकी आणि आता आपण याच्यावर ठेवणार आहे.
आणि त्यानंतर आपण हे मस्त असं सगळं त्याच्यामध्ये mutton टाकून आपण मस्त
शिजायला टाकलंय बा. शिजायला.
शिजायला टाकलं म्हणतोय मग.
हे काय आहे इथे?
तिळवण.
काळ
तिळवण.
तिळवण म्हणजे काय असतं?
असतं काय?
असं मस्त शिजवणार.
त्याला पाणी टाकायला आणावं लागेल का?
हे सगळं उकळायला टाकल्यानंतर आपण देवीच्या इथे आलो होतो. हे आहे सटवाई देवीचं मंदिर. तिथून आपण एंट्री केली आणि त्यानंतर समोर गेल्यानंतर आपण तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं मंदिर आहे. आत्ताच नवीन काम झालेलं आहे या मंदिराचं आणि खूप सुंदर अशा प्रकारे हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. त्यानंतर सुंदर असं पारंपरिक गजे ढोल नृत्य सादर केलं गेलं, ते आपण पुढे पाहूयात.
त्याचप्रमाणे आपल्याच भेटीने सन्माननीय पोलीस कॉन्स्टेबल माने साहेब आपला या ठिकाणी अंतर स्वीकार करा, कारण तुम्ही आपल्या गावामध्ये या ठिकाणी आलेला आहात. आपलाही सन्मान या ठिकाणी होतो, तो सन्मान स्वीकारायचा. एकदा आपण सर्वांनी थोडं खाली बसून घ्यावं असं आपल्याला ठिकाणी विनंती करतो. एकदा खाली बसून घ्या थोडं एक मिनिट. अहो साहेबांना एकच डाव मारायचा फक्त, खाली लक्ष द्या, दोन शब्द या ठिकाणी मर्यादित व्यक्त करणार आहेत ते. आणि त्यांच्या मनोगत आपले सन्मान सन्माननीय सन्माननीय सदस्यांना एकदा गाडी नंबर MH 12 4142 42 गाडी अगोदर काढून द्या. 4142 रस्त्यावर गाडी लागलेली आहे, ट्रॅफिक जाम झालं, त्यांना बाजूला काढून द्यायचं आपल्याला विनंती या ठिकाणी.
त्यानंतर इथे आमदार टिळेकर आले होते, त्यांचं भाषण झालं आणि त्यानंतर पुढची जी प्रोसेस असते ती प्रोसेस त्यामध्ये आपण बघू शकतो की इथे अंगात येणे ही एक प्रथा आहे, तर ती प्रथा इथे चालू होते. म्हणजे की
आणि यात्रा कमिटीच्या वतीनं आपल्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आपण जे सहकार्य या ठिकाणी समाजाच्या प्रत्येक माणसाला या ठिकाणी करत असतात त्या सहकार्याची परतफेड म्हणून हा समाज.
जबरदस्त विषय झालेला आहे. अय आप्पा, किती किती एक इथे एक आहे. होय. नाही शिजलाय का बघतो की.
काय बघत आहे तिकडे.
डायरेक्ट गॅसवर केलेला का? गॅसवर डायरेक्ट भाजलेला का?
म्हणजे आपण पोळीच्या आमटीला ह्याला कसं करतो काळा कांदा आणि तसा काळा कांदा.
दरवेळी दरवेळी हे बनवणारे वेगळे असतात, तर आज इथं महिला डायरेक्ट विषय हा जबरदस्त विषय चाललेला आहे इथं.
तुम्ही कांदा न वापरला.
तुझा ताई एक चॅनल काढू आपण असं वाटतंय मला. आहे का? आहे. बघा हे हा मामाचा मुलगा आमच्या, ही मुलगी आहे आणि ह्यांच्याच हे ह्याच्या खाली चाललेलं आहे सगळं की काय काय बनवायचंय, कसं कसं बनवायचंय ते. आणि असा रस्ता वगैरे आता होणार आहे तयार मस्तपैकी जबरदस्त. आहे का नाही? जबरदस्त रस्सा होणार आहे.
नाही ते त्याच्यात नसतं काही.
पाणी वाटायचंय का? कंपॅरिझन चाललेलं आहे इथं, ह्यांचं चांगलं झालंय का ह्यांचं चांगलं झालंय, असं व्यवस्थितपणे जबरदस्त.
mutton किती टाकायचं?
आईला.